श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्री विष्णू. ओम वासुदेवाय नमः. ओम सूर्याय नमः. ओम श्री विष्णूय नमः. जय श्री हरी. जय जय राम. तर आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पुत्रदा एकादशीबद्दल. म्हणजेच या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसची ही शेवटची एकादशी आहे आणि ही एकादशी नेमकी तीस तारखेला आहे की एकतीस तारखेला आहे त्याबद्दल आपण यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या व्रताचा अर्थ काय, तसेच पुत्रदा एकादशी म्हणून हे व्रत कशामुळे प्रसिद्ध आहे व या एकादशीला पुत्रदा एकादशी का म्हणतात, या एकादशीचे व्रत केल्यानंतर खरेच आपल्याला पुत्रप्राप्ती होते का, त्याचबरोबर हे व्रत भगवान विष्णूंना का प्रिय आहे, या सर्व गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिटेल चर्चा करणार आहोत, म्हणजे संपूर्ण माहितीही घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये खूप गहन आणि अतिशय रोचक असा अर्थ दड दडलेला आहे, तर तो नक्कीच तुम्ही जाणून घ्या. तसेच भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावर सदैव हो हीच त्या ईश्वरचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून की तुम्हाला अशाच व्रतकथेबद्दल, त्याचबरोबर सणासुदीबद्दल आणि खास गोष्टींबद्दल माहितीही मिळत राहील. तर सुरुवात करूया आजच्या या छोट्याशा आणि छानशा व्हिडिओला. आज आपण पाहणार आहोत पुत्रदा एकादशी, एक पवित्र दिवस जो देव विष्णूंच्या कृपेने आपल्या कुटुंबाला सुख, आनंद आणि संतानेचा वरदान देतो. म्हणजेच या व्रताचं महत्त्व, कथा, नियम आणि शुभता आज आपण एका भावनिक आणि साध्या भाषेत जाणून घेऊ. पुत्रदा एकादशी पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती एकतीस डिसेंबर रोजी सकाळी पाचपर्यंत राहत आहे. तर ह्या अर्थे एकादशी ही तीस तारखेलाच आहे, म्हणजे तीस डिसेंबर रोजीच आपल्याला एकादशीचे व्रत हे करायचे आहे, कारण एकादशी ही सकाळी साडेसात पावणे आठ वाजता सुरू होत आहे आणि एकतीस डिसेंबरला पाच वाजेपर्यंत आहे. त्यामुळे तीस तारखेलाच आपल्याला एकादशीचे व्रत हे करायचे आहे. आणि या व्रताचे पारणं आपल्याला एकतीस डिसेंबर रोजी दुपारी सोडायचे आहे किंवा एक जानेवारी सकाळी शुभ मुहूर्तामध्ये देखील तुम्ही याचे पारणं करू शकता. तर पुत्रदा याचा अर्थच पुत्र देणारी असा आहे. हा दिवस विशेषतः संतान सुख, कुटुंबातील आनंद आणि कुटुंबाची समृद्धी यासाठी पाळला जातो. या दिवशी भक्त विष्णू शरण जातात आणि श्रद्धेने उपवास करतात. हे विश्वास आहे की विष्णू भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. विशेषतः जो लोक संतान मिळावी किंवा कुटुंबात सुख शांती असावी अशी प्रार्थना करतात, त्यांची प्रार्थना भगवान विष्णू नक्कीच पूर्ण करतात. तर आता आपण जाणून घेऊया पुत्रदा एकादशीची कथा. तर पुराणात असे सांगितले आहे की एकदा एक राजा सुकेतुमान त्याचे नाव होते आणि त्याची राणी शैब्या यांना संतती नव्हती. म्हणजेच त्यांना संततीचा खूप इच्छा होती, पण त्यांना संतती नसल्यामुळे ते दोघेही खूप दुःखी होते. व तेव्हा त्या राजवाड्यामध्ये किंवा त्या राज घराण्यामध्ये एक साधू आला आणि त्यांना ऋषीमुनी जे की तपस्या करायचे ते आले. त्यावेळी त्या राजाने व राणींनी त्या ऋषीची यथोचित अशी स्वागत केले, त्यांचं आतिथ्य खूप चांगल्या प्रकारे केले. त्यावर खुश होऊन ऋषींनी राजाला व राणीला विचारले की तुम्हाला काय हवे आहे? तेव्हा राजाने सांगितले की आम्ही दोघेही सुख, धन, धान्य संपन्न आहोत. म्हणजे आमच्या राज्यामध्ये कोणीही दरिद्री नाही किंवा कोणत्याही प्रकारची कमी नाही आहे, परंतु आम्हाला संतान नाही आहे. त्यामुळे आम्ही दोघेही नेहमीच दुःखी राहतो व या राजवाड्यामध्ये किंवा या नगरीमध्ये सर्वच जण त्या गोष्टीमुळे त्रस्त आहेत. म्हणजेच राजाला व राणीला काही संतान नाही, यामुळे प्रत्येकजण दुःखी आहे व आमच्या राजवाडा देखील खूप उदास उदास वाटतो. असे सांगितल्यानंतर त्या ऋषींनी राजाला व राणीला पुत्रदा एकादशीचे व्रत करायला सांगितले. हे व्रत दोघांनीही मनोभावनेने आणि पूर्ण विश्वासाने केले. हे व्रत त्यांनी म्हणजे दरवर्षी चाळीस ते पन्नास वेळा त्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यानंतर त्यांना संतान प्राप्ती झाली. उशिरा का होईना पण भगवान विष्णूंनी त्या दोघांचेही म्हणणे ऐकले आणि त्यांना संतान सुख दिले. त्यामुळे दोघेही राजा राणी हे खुशीने आणि आनंदाने भरून गेले. तर ही होती पुत्रदा एकादशीची कथा. म्हणजे या कथेनुसार असे सिद्ध होते की जो कोणी संतान सुखासाठी व संतान प्राप्तीसाठी इच्छुक आहे त्याने जर हे पुत्रदा एकादशीचे व्रत केले तर नक्कीच त्याला संतान सुख हे मिळते. तर आता आपण या व्रताचे नियम जाणून घेऊया. उपवास. पूर्ण एकादशी तिथीला उपवास ठेवा, म्हणजे तीस डिसेंबर सकाळपासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत. काही परंपरेनुसार सर्व अन्नधान्य हे टाळतात. फक्त एकादशीच्या दिवशी आपण फलाहार करू शकतो. विष्णूचे नाम ओम नमो भगवते वासुदेवाय या नामाचा जप करा. तुलसी, धूप, दीप, फळे, फुले अर्पण करा. गरिबाला अनाज, कपडे, धार्मिक पुस्तके दान करायला विसरू नका. त्याचबरोबर दानधर्म केल्याने तुमच्या पुण्यफळामध्ये अधिक वृद्धी वृद्धी होते.
आता या एकादशीचे पारणं कधी आहे ते पाहूया. एकादशी पारित झाल्यावर पुढल्या दिवशी द्वादशी पारण करणे शुभ मानले जाते. भारतीय पंचांगानुसार हे पारण एकतीस डिसेंबर दुपारी किंवा एक जानेवारी सकाळी शुभ काळात करावे. या दिवशी पारण करताना साधे आणि पौष्टिक अन्न घ्या. कुटुंबासोबत एकत्र आणि विष्णूचे आभार मानून अन्न ग्रहण करा. पुत्रदा एकादशी हे फक्त एक उपवास नाही, हे एक विश्वास, भक्ती आणि जीवनातील शुभ इच्छा पूर्ण करण्याचं साधन आहे. जर तुम्ही श्रद्धेने हे व्रत केलं तर विष्णू भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात, कुटुंबात आनंद, स्वास्थ्य, समृद्धी वाढते आणि ब्रह्मांडाच्या सकारात्मक ऊर्जेसोबत जीवन सुसंगत होतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त भक्तांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय विष्णू किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असे लिहायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला माझ्या चॅनलवरची माहिती ही माहितीपूर्वक व उपयोगी वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर ही होती पुत्रदा एकादशीबद्दल विशिष्ट आणि योग्य अशी माहिती. यामध्ये आपण जाणून घेतले की पुत्रदा एकादशी ही तीस डिसेंबर रोजी सुरू होत आहे आणि एकतीस डिसेंबर रोजी सकाळी पाच वाजेपर्यंत आहे. त्या तर पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय भगवान विष्णू.